चला शिकूया उजळणी चला शिकूया उजळणी एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ 9 9 10 11 12 13 14 15 16 अठरा अठरा एकोणवीस एकोणवीस वीस वीस एकवीस एकवीस बावीस बावीस तेवीस ते चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तीस तीस एकतीस एकतीस एक बत्तीस बत्तीस तेहतीस तेहतीस चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस अडोतीस अडो एकोणचाळीस एकोणचाळीस चाळीस चाळीस एक्के एक चार बेचा त्रे चार चारी चारी पंचे चौचा सत्ते चार अठ्ठेचा चार एकोणपन्नास पन्नास पन्नास एकावन्न बावन बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न चोपन पंचावन्न पंचावन्न छप्पन्न छपन्न सत्तावन सत्तावन्न अठावन अठ्ठावन एकोणसाठ एकोणसाठ

अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौ्याहत्तर पंचाहत्तर शहात्तर शहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर एकोनऐंशी एकोणऐंशी ऐशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्या ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी

चला शिकूया उजळणी चला शिकूया उजळणी एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ Nau Nau Doha Doha Okra Okra Bara Bara Tira Tira Cuda Cuda Pendra Pendra Sola Sola Setera Setera अठरा अठरा एकोणवीस एकोणवीस वीस वीस एकवीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस एकतीस एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस सदो अडोतीस अडोतीस एकोणचाळीस एकोणचाळीस चाळीस एक्चार एके चार बेचा एक चार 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 त्रे चार चौचा पंचेचाळ सत्तेचा सत्ते चार अठ्ठेचा अठ्ठेचा एकोनपन्नास एकोणपन्नास पन्नास पन्नास एकावन्न एक्कावन बावन त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न छपन्न छपन्न सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठावन अठ्ठावन एकोणसाठ एकोणसाठ साठ

अष्टया 70 अष्टया 70 1 80 1 80 80 80 80 80 3 80 3